माय माऊली विचारवंतन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुरुवार, दत्त जागर, दत्ताचे गाणे. तुझ्या दारी आलो दत्ता सोडून घरदार, तुझ्या दारी आलो दत्ता सोडून घरदार, धरिले पाय दत्ता माझा कर उद्धार, धरिले पाय दत्ता कर माझा उद्धार. तुझ्या दारी आलो दत्ता सोडून घरदार, तुझ्या दारी आलो दत्ता सोडून घरदार, धरिले पाय तुझे दत्ता माझा कर उद्धार, धरिले पाय दत्ता तुझे कर माझा उद्धार. पाप करते सतविती जगती आलिशान, पाप करते सतविनी जगती आलिशान, गरिबीचा जागोजागी निंदा अपमान, गरिबीचा जागोजागी निंदा अपमान. जुलमी जमान्याचे मला भीती वाटते फार, जुलमी जमान्याची मला भीती वाटते फार, धरिले पाय तुझे कर दत्ता उद्धार, धरिले पाय तुझे दत्ता कर माझा उद्धार. तुझ्या दारी आलो दत्ता सोडून घरदार, तुझ्या दारी आलो दत्ता सोडून घरदार, धरिले पाय तुझे कर माझा उद्धार, धरिले पाय तुझे कर माझा उद्धार. भ्रष्टाचार करते सारे खाती पोटभर, भ्रष्टाचार करते सारे खाती पोटभर, गरीबला मिळेना ते मुखाची भाकर, गरिबीला मिळेना ते सुखाची भाकर, गरिबीला मिळेना ते सुखाची भाकर. सांग ना आम्हाला कोण येईल जगभर आधार, सांग ना कोण देईल आम्हाला जन्मभर आधार, धरिले पाय तुझे दत्ता कर उद्धार, धरिले पाय दत्ता तुझे कर माझा उद्धार. तुझ्या दारी आलो दत्ता सोडून घरदार, तुझ्या दारी आलो दत्ता सोडून घरदार, धरिले पाय तुझे कर माझा उद्धार, धरिले पाय तुझे कर माझा उद्धार. न्याय अन्यायाचा मला समजेना खेळ, न्याय अन्यायाचा मला समजेना खेळ, दिनासाठी काढ थोडा तरी रे वेळ, दिनासाठी काढ तू थोडा तरी वेळ. शेवटी तुझी मर्जी दत्ता तुझा अधिकार, शेवटी तुझी मर्जी दत्ता तुझा अधिकार, धरिले पाय तुझे कर माझा उद्धार, धरिले पाय तुझे कर माझा उद्धार. तुझ्या दारी आलो दत्ता सोडून घरदार, तुझ्या दारी आलो दत्ता सोडून घरदार, धरिले पाय दत्ता तुझे कर माझा उद्धार.
धरिले पाय तुझे दत्ता कर माझा उद्धार. धरिले पाय तुझे दत्ता कर माझा उद्धार. दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो. दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो. दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो. दत्त.